रिक्वेस्ट केलं आणि सांगितलं माझं घर तोडू नका, मी माझ्या लहान मुलाला घेऊन तिकडे राहते. तर साहेब इकडे तिकडे असे बघून मला सांगायला लागले, रात्र माझ्याकडे झोपायला ये, मम्मी तुझं घर तोडणार नाही.
असे बोलले ते?
हो.
मग तुम्ही काय केलं?
मी काहीच तिकडे बोलू शकले नाही, मी रडत रडत बाहेर इकडे ब- थांबून राहिले. आणि
तर तुमची काय मागणी आहे पोलिसांकडनं?
पोलिसांकडे एवढीच मागणी आहे का ते नाईब तहसीलदार त्यांच्या पदावरून काढून टाका. या असं कितपत योग्य आहे एका स्त्रीकडे अशी मागणी करणं? माझं घर पण
तर अधिकारी जर असे करायला लागले सामान्य व्यक्तीसोबत तर मग आम्ही सामान्य व्यक्तीकडून कशी अपेक्षा करणार की ते नाही करणार.
आता तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका आता अशी असणार आहे की एक तर देवकाते साहेबांना तुम्ही एक तर पदावरून हटवून टाका, त्यांच्याकडून जे काही चार्जेस आहेत त्यांच्याकडून काढून घ्या आणि त्याला अ, हे करा. आम्ही त्यांचा निषेध निषेध करतो त्यांचा.
हे फार शोकीची शोकांतिका आहे आणि असं जर झालेलं आहे तर त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे, त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या तहसीलदार कार्यालयामध्ये. वसई तहसीलदार कार्यालय जर ओळखला जाईल तर वसई नायब तहसीलदार जे आहेत त्यांच्या नावावर देवतारी नावाच्या नायब तहसीलदाराने तोडक कारवाई थांबवण्यासाठी महिलेकडून शरीर सुखाची मागणी केलेली आहे. जाणून घेऊया नेमका सगळा काय विषय आहे. पीडित महिला माझ्यासोबत आहे. अ, काय विषय आहे नेमका हा सगळा?
काही नाही, मला चार तारखेला नोटीस आलेली, तर मी त्या संदर्भात वसई इकडे आली आणि नाईब तहसीलदारांशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण ते मला भेटले नाही. नंतर मला त्यांची गाडी दिसली, तर गाडीत बसलेली होती, त्याच्यासाठी मी इकडे गेटकडे आली आणि टायमिंग असं सांगू शकत ना, साडेचारच्या साडेचार पाचच्या दरम्यान टायमिंग होता. तर सरांना मी रिक्वेस्ट केलं आणि सांगितलं माझं घर तोडू नका, मी माझ्या लहान मुलाला घेऊन तिकडे राहते. तर साहेब इकडे तिकडे असे बघून मला सांगायला लागले, रात्र माझ्याकडे झोपायला ये, मम्मी तुझं घर तोडणार नाही.
असे बोलले ते?
हो.
मग तुम्ही काय केलं?
मी काहीच तिकडे बोलू शकले नाही, मी रडत रडत बाहेर इकडे ब- थांबून राहिले. नंतर घरी गेले आणि रात्री माझ्या मिस्टरांना सगळी हकीकत सांगितली. तर मी दिलं तर आपण पोलिसांना कंप्लेंट करूया. तर म्हणजे माझ्या मिस्टर आपण गरीब आहेत, आपलं कोण ऐकणार सर, तिकडे जाऊन त्यांची आपण काय हे करणार सांगते, आपण गप्प राहूया. असं करून मी पोलीस स्टेशनात गेली नाही आणि घरीच राहिले.
आता तुमची काय मागणी आहे पोलिसांकडनं?
पोलिसांकडे एवढीच मागणी आहे का ते नाईब तहसीलदार त्यांच्या पदावरून काढून टाका. या असं कितपत योग्य आहे एका स्त्रीकडे अशी मागणी करणं? माझं घर पण तोडून टाकलं त्याच्यावरून त्या लोकांनी.
काय चाललंय या Vasai Virar शहरामध्ये? आपण जर पाहिलं तर सध्या जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे Vasai Virar शहरामध्ये, खरंच या सगळ्या गोष्टींवरती भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचं लक्ष नाही आहे का? जाणून घेऊया. आपल्यासोबत लाल बावट्याच्या काही महिला पदाधिकारी आहेत. तुमची काय भूमिका आहे सगळ्या विषयात?
सर, आम्ही लाल बावटीचे कार्यकर्ते आहोत. हे यांच्या काल तोडक कारवाई झाली आणि मग आम्हाला तिकडे बोलवण्यात आलं. तेव्हा ह्या महिला बोलवत होते की आपले नायब तहसीलदार जे आहेत देवकाते म्हणून, त्यांनी काहीतरी ती महिला त्यांच्याकडे मदत मागायला गेली असताना त्यांनी सांगितलं की एक रात्र माझ्याकडे ये, म्हणजे मी तुझं घर तोडणार नाही, असं काहीतरी त्यांनी सांगितलं. पण त्या महिलेनी काय सांगितलं नाही. इज्जतीला तिने ते कोणाला सांगितलं नाही, मिस्टरांना सांगितलं. आणि मिस्टरांना सांगितल्यानंतर पण त्यांनी मिस्टर काय बोलले की आपला कोण मदत करणार आहे. मग काल असं योगायोगाने त्यांचे मिस्टर आमच्याशी बोलले का असं माझ्या मिसेस बरोबर प्रकार घडलेला आहे, तर मग काय करू आम्ही? तर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही महिला संघटनेसाठी न्याय मागायलाच असतो, तर तुम्ही आमच्याकडे आलात चांगली गोष्ट आहे, आम्ही तुम्हाला न्याय देऊ. पण देवकातेला हे बोलणं आज वसईमध्ये हा पहिलाच प्रकार नाही, तर याच्या आधी तरे म्हणून कोणतरी तलाठी होते, त्यांनीही एका स्त्री बरोबर असंच केलेलं होतं. तर अधिकारी जर असे करायला लागले सामान्य व्यक्तीसोबत, तर मग आम्ही सामान्य व्यक्तीकडून कशी अपेक्षा करणार की ते नाही करणार.
आता तुमची भूमिका काय?
आमची भूमिका आता अशी असणार आहे की एक तर देवकाते साहेबांना तुम्ही एक तर पदावरून हटवून टाका, त्यांच्याकडून जे काही चार्जेस आहेत त्यांच्याकडून काढून घ्या आणि त्याला हे करा. आम्ही त्यांचा निषेध निषेध करतो त्यांचा, कारण ते वसईमध्ये नको आहेत आम्हाला.
काय करायचं? आपण भारतामध्ये महिला सुरक्षित राहाव्या यासाठी देशाचे प्रधानमंत्री वारंवार नवीन कायदा आणण्याचा प्रयत्न करतात, परंतु कायद्याचे रक्षकच जर भक्षक बनले आणि महिलांकडे वाकड्या नजरेने पाहत असतील तर मग करायचं काय? प्रशासन काय झोपा काढतंय का? दादा, नाव सांगा तुमचं.
मी शरद तिगोटे, मी प्रजासुराज्य पक्षाचा अध्यक्ष आहे. मला आज सकाळीच माहीत पडलं की देवकाते साहेबांकडून यांनी शरीरसुखाची मागणी केलेली आहे. तर मला फार एकदम अचानक झटका बसला. म्हणलं एक जो सरकारी अधिकारी जो आहे हा अधिकारी इथल्या लोकांच्या संरक्षणासाठी त्याला अपॉइंट केलेला आहे. तिथले जान माल तान ह्या सगळ्या गोष्टीसाठी एक अधिकारी नेमलेला आहे. तो अधिकारी ह्या तालुक्यातल्या जे लोक आहेत त्यांच्या संरक्षणासाठी नेमलेला आहे. आणि असा व्यक्ती जर अशा पद्धतीने जर करत असेल तर एवढी मोठी दुर्दशा या भारताची या महाराष्ट्रामध्ये या काही कालखंडामध्ये होत असलेला आहे. आणि याच्यामध्ये जे निवडून आलेले जे राजनेता आहेत, जे अधिकारी, जे आमदार वगैरे निवडून झालेले आहेत, ही लोक याकडे बघत नाही. भारतामध्ये पंतप्रधान हे शक्ती कायदा आणून महिलांच्या सुरक्षेसाठी काम करतायत. त्याच्यानंतर अजून वेगवेगळे महाराष्ट्र सरकारने सुद्धा महिला सुरक्षेसाठी फार मोठं भरीव काम केलेलं आहे. शरद पवारांनी मान्य पन्नास टक्के आरक्षणाची महिलांसाठी तरतूद केली. एवढं सगळं जर होत आहे आणि अशा होत असताना सुद्धा जर महिला सुरक्षित नसतील तर वसईचं एवढं मोठं दुर्दैव हे फार शोकीची बा- शोकांतिका आहे आणि असं जर झालेलं आहे तर त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे, त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे. जर त्या महिलेला त्या बाजूने जर न्याय मिळत नसेल तर प्रजासुराज्य पक्ष पुढची भूमिका, त्यांच्यावर कशा पद्धतीचं अ, कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर कुठकुठल्या माध्यमातून गुन्हे दाखल झाले पाहिजे, या सगळ्याचा अभ्यास करून आम्ही पक्षाच्या माध्यमातून एक अ, आंदोलनासाठी पत्र देऊन आम्ही पुढची भूमिका स्पष्ट करू. त्या अगोदर माननीय तहसीलदारांना आमचं विनंती आहे की आपण ह्याच्यात जातीने लक्ष द्या आणि त्या महिलेला काय तिच्या प्रसंग आलेला आहे ह्याची चौकशी करून त्या अधिकाऱ्याला तात्काळ निष्कासित करायला पाहिजे त्यांच्या पदावरून. एवढी त्यांनी जर केली नाही तर भविष्यात आम्ही प्रजासुराज्य पक्षाच्या माध्यमातून जिथे भेटेल तिथे त्याला काळं फासू आम्ही.
ते भेटतील तिथे देवकात्यांवरती काळे फासू असं म्हणणं आता या कार्यकर्त्यांचं आहे. हे खरं जरी असलं तरी Vasai Virar शहरामध्ये या सगळ्या गोष्टी का घडतायत याच्याबद्दल कोण विचार का करत नाही? कायद्याचे रक्षकच जर भक्षक बनले आणि स्त्रियांकडे वाकड्या नजरेने पाहत असतील तर मग करायचं काय? आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. काल कोळी बांधवांची घरं तोडली आणि त्यातून हा एक घाणेरडा प्रकार समोर आलेला. आता पाहण्यासारखं ठरेल की वसईतील आमदार आणि खासदार काय निर्णय घेतील. Top ten Maharashtra news, Vasai Virar.